जय महाराष्ट्र मित्रांनो, देशातलं आणि महाराष्ट्रातलं 2024च्या निवडणुकीचं मतदान काल पार पडलं. काल तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होतं. या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण 11 ठिकाणी मतदान झालं. या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान झालेलं आहे हे आज आपण बघूया. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील 11 लोकसभा मतदारसंघांची आकडेवारी ही आता थोडक्यात जाणून घेऊया. लातूरमध्ये 55.38% इतकं मतदान झालं. sangli मध्ये 52.56% इतकं मतदान झालं. baramati येथे 47.84% मतदान झालं. हातकणंगले येथे 62.18% मतदान झालं. kolhapur मध्ये 63.71% मतदान झालं. माढामध्ये 50% मतदान झालं. धाराशिवमध्ये 55.98% मतदान झालं. रायगडमध्ये 50.31% मतदान झालं. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये 53.75% इतकं मतदान झालं. satara मध्ये 54.11% इतकं मतदान झालं. तर सोलापूरमध्ये 49.17% इतकं मतदान झालं. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात जास्त मतदान हे kolhapur मध्ये झालेलं आहे, जे 63.71% इतकं. तर सगळ्यात कमी मतदान हे आधारवड यांच्या म्हणजेच sharad pawar साहेब यांच्या baramati मध्ये झालेलं आहे, जे 47.84% आहे. आता विचार करा, तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची आकडेवारी काय सांगते? तर गेली 55-60 वर्षे sharad pawar यांनी जे राजकारण केलेलं आहे त्या baramati मध्ये सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे. sharad pawar साहेब आपल्या इतक्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये आपल्या मतदारसंघाचा मतदानाचा टक्का वाढवू शकले नाहीत. कदाचित यामुळेच 3.5 जिल्ह्यांच्या वर त्यांची ताकद नाही असं बोललं जातं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, baramati मध्ये इतकं कमी मतदान होण्याची कारणं काय असू शकतात? महाराष्ट्रातल्या या 11ही लोकसभा मतदारसंघांमध्ये 70% सुद्धा मतदान एकाही लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं नाहीये. असं का झालं असेल बरं? उन्हामुळे लोक मतदानाला बाहेर पडले नसतील की आता लोकांचा लोकप्रतिनिधींवर विश्वासच राहिलेला नाहीये? या बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असं म्हटलं जातं की निवडणूक हा देशामधील एक मोठा उत्सव आहे, सण आहे. मात्र या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी, हा सण साजरा करण्यासाठी जनता पुढे का येत नाहीये? 2019च्या निवडणूक मतदानाचा जो टक्का आहे तोच टक्का यावेळी सुद्धा कायम आहे. अशात भारतीय जनता पक्ष 400 पार करेल का?
मतदानाचा टक्का जर इतका कमी असेल तर याचा फटका सगळ्याच पक्षांना बसणार आहे. सगळेच राजकीय पक्ष आपापल्या मतदारांना पोलिंग बूथवर नेण्यात अपयशी ठरलेले आहेत हेच यातून दिसून येतंय. लोकसभा निवडणुकीचा चौथा आणि पाचवा टप्पा अजून बाकी आहे. 13 आणि 20 तारखेला ह्या दोन्ही टप्प्यातलं मतदान आहे. तेव्हा पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे मित्रांनो, 13 आणि 20 तारखेला घराबाहेर पडा, मतदान करा. आपण साक्षर आहोत, सुशिक्षित आहोत, आपल्याला आपलं आणि आपल्या देशाचं भविष्य घडवायचं आहे हे लक्षात ठेवा आणि मतदान करा. महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्यात इतकं कमी मतदान होणं हे अशोभनीय आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.